मम्मी, बाई मला तर आता आहे ना लय ताण लागली आणि चहाचा आंबला आलाय बाई.
सांग ना मग, ते असं ना घरात.
कुठं घरात आहे का?
हम्म.
घरात काय अंडे घालून राहिला का? हा?
घरातच जायले मगाशी पाहिलं मी.
कळत नाही का आता चहाचा टाइम झालाय?
मग काय करून आणावा ना पटकन, टाइम झाला, 6 वाजले.
अहो ऐकलं का? का हो? हो काय ग?
समजत नाही.
घरात का मेला बिला काय?
काय माहिती हो?
अय बाब्या, बाब्या,
हा.
बाब्या म्हणलं तर लगेच ऐकायला येईल तेव्हा त्याच्या कानात खिळे ठोकेल.
काय?
कारण तू उंदीर
कधीचे आवाज देऊ राहिले तुम्हाला?
काय
पाणी आण मला.
झोपलो होतो मी.
म्हणजे झोपले होते का तुम्ही? पाय इकडं काय तुला काय झोपा काढा आणले का? हा उगाच माझ्या त्यात डोकं सटकून.
मग काय करू?
पाणी आण ना मला.
तुम्हाला?
सगळ्याला सगळ्याला करून आणायची आती घालावी.
आणि पाणी दिलं का लगेच चहा ठेवायचा. मम्मी अगं नवीन अगं इकडे ये ना, खुर्ची घे, तुला एक सांगायचं 2 मिनिटं.
हं. अगं मळ्यातून आले, दर्शी बसले, आता बसू दे.
अगं ये ना, बस ना इकडं, माशा झाली, ये इकडं.
लय जाम झालं बाई, ते कांद्यातलं गवत झांबडून झुंबडून काढलं.
तुला मी काय सांगेले? तुला काय सांगेले?
तुला म्हणले चालतं, तू नाही आली, बसली नवऱ्याला धरून घरी.
ए बाई, नवऱ्याला धरून नाही बसले.
मग
तुला काय सांगेले?
काय?
कोणत्याच कामाला हात लावायचं नाही.
हम्म.
तो घर जावाई कासाठी ठेवले मला? हा मी तो एकुलती एक पोर आहे.
हा हा.
हा मग घर जावा याला का फुकट पोसायचं का? हा अजिबात घाबरायचं नाही, सगळे काम करून घ्यायचे.
अगं आम्ही कागद सुपटा लागलो दोघा जरा आहे ना, आम्ही कागद सुपटलं आणि तोनावर घरी निघून आलो बुरकाळा.
हा हा हा. मग तिला धरायचं होतं ना. हा
पळाला तो आणि कस काय तरी ती त्याला.
काय आयच्या भाकरी घालू का म्हणायचं? तुला सांगते, याच्या कोणी ना गोड बोलले नाही ना, अख्खे काम करायचे, मळ्यातले करायचे, घरातले करायचे. मी पाहिलं ना कशी उभी धरी ते. हा तुला तुला सांगते, बाहेर तू गेली का भांडी सुद्धा घासून घेते.
हा, आमचं नाही ना ऐकत. हा.
कुठे आहे ग पप्पा? कुठे गेले?
ते काय तिकडे येत होते ना वावरात, आले असेल मंदिरात.
तुझं होतं ना.
काय उष्ट देऊ का?
उष्ट पाणी प्यायचं का?
वर वर पेली तू.
धरा धरा लवकर.
अगं दे ना तुझ्या तुम्ही एकाच याच्यात तुझ्याला झाली ना तू.
या बा, जास्त बोलायचं नाही, सांगितलं तेवढंच काम करायचं. धरा पटक्यात, चहा आणा आम्हाला.
तुमच्या असंच उष्ट पाणी पित होते कोणाचं?
दुसरं पाणी आणायचं नुसतं जीवावर येतं मसडीवाणी.
बाई, काय सांग काम किती सांग काम आहे माणूस आहे, पाहिलं ना? हा हा.
हा. मसिवानी जीवावर येतं नुसतं खायचं रागायचं.
उभं धरायचं वावरातही बी ना, निंदायला लावायचं, खुरपायला लावायचं, बारी द्यायला लावायचे, अजिबात मागं पुढं पाहायचं नाही.
आले का?
आले का पप्पा?
हा, आलो आलो.
बसा बसा.
काय चाललंय दोघीच तुमचं?
काय नाही, तुम्हाला चहा प्यायचा आहे ना? तुमच्या जावायला सांगितलं ना चहा ठेवू म्हणून.
हा, चहा. सांगितलं का?
हा.
तर चहा लय भारी बनवतो.
चहा स्वयंपाक चांगला करतो.
हा.
चहा नाही, पोळ्या करायला लावायची उद्या. सगळं स्वयंपाक करायला लावायचं.
हा.
अगं बाई, तुला माहिती आहे ना मी पोळ्या सुद्धा लाटून घेते आता.
बाबा द्या.
आणि
थांबा करा.
अरे मी आलो ना.
हा, तुम्ही कमवून आले काही.
काय हा तुमचा नवरा मला असंच का बरं बोलतो काही समजत नाही.
हो, काय भाषेत बोलून राहिले तुम्ही माप?
आणा पाणी दुसऱ्या यांना आता बाबाला तुमच्या.
हो, थोबाडात काय पाहू राहिले? निघा, पाणी घेऊन ये पप्पाला.
नाही तर काळ्या सापावाने पाहता इकडे.
बाई, काय माणूस काम चुकार झाला. हं? नवीन लग्न झालं तेव्हा लय काम करायचं बघ. तुला सांगते, माय पाय सुद्धा दाबून द्यायचा, डोक्याला तेल लावून द्यायचा, तळपायाला मालिश करायचा तेलानी.
लाडवलं ते आता पक्क लाडवलं.
लाडवलं नाही, तुमच्या दोघांमुळे झालंय ते. तुम्ही जास्त बोलती नाही ना, नुसतं धाऱ्यावर धरायचं असं.
अगं मग वांतिनीच एकच आहे, एकच आहे म्हणून.
मग एकच आहे म्हणून काय झालं? काय फुकट घालायचं का याला? हा मग खायला कसं लागत चार चार भाकरी अशा कुस करून खातो.
आता बसलं डोक्यावर आमच्या. मग हम्म.
हा मग
तर भाजी नको माहित, दूध घेत.
दूध घे. आणि मला एक दिवस म्हणतो, तो पप्पाला सांग ना मटण आणायला सांग ना, मासे आणायला.
हम्म. हम्म. काय
खायला कसं लागत चटकं मटकं.
आणि मळ्यातून पळून आलं काँग्रेस उपटायचं.
नाही नाही, आता आहे ना तुम्ही दोघं त्याला धाऱ्यावर धरी जा जराशी.
पक्का तोंड जाके बाई तो नवरा.
मी पाहिली ना कशी आहे.
हम्म.
मग हो, आले का लवकर?
पक्का तोंड जाके. जसं मांजर पावलं न चालत मांजरीवाणी लपत लपत लपत.
मी काय म्हणते, ते सकाळचे भांडे घासले का तेवढे?
हं. हा.
हा, आणि ते आणि काय हो, ते बाथरूम मध्ये माझे कपडे होते, धुतले का?
ते मोठे कपडे होते ते धुतले, ते बारीकले नाही धुतले.
म्हणजे ते काय तुझा बाप धुणार आहे का?
हम्म.
हा, तो बाप येणार आहे का तिकडून धुवायला? मला आहे बाय, मला अरे कारे करायला लावू नका, तुम्हाला शिस्ती सांगते.
साडी साडी ब्लाऊज धुतला का फक्त.
ते बाकीच्याला काय मलकरून लावायची काय एक?
हा ना मम्मी, तू गप, संध्याकाळी पाहते मी. बरं आता काय आमचं थोबाड निरखीत बसलाय? हा, वय चहा घेऊन ये जाय. वा रे वा, खायला कसं लागत दहा दहा भाकरी एकदम स्पेशल बनवायचा मस्त, तिघांना 3 कप. आणि एक तू चहा नाही घ्यायचा, साखर लय महाग झाली.
मग तो तुम्हाला द्यायचा फक्त.
हा, आम्हाला द्यायचा. साखर महाग झाली, बाज झालं, लय लाड झाले घर जा.
पक्की ढेर आली पुढं तनावरीची.
खाऊन खाऊन असा लट झाला.
दणगड झालं, खाऊन खाऊन दुर तिर फुगलं.
आणि मी काय प्यायचं मग?
हं.
हा, काहीच नाही प्यायचं, चहा बंद आहे तुमचा आता, जा.
मी काय प्यायचं?
गोमित्र प्यायचं गाईचं.
हम्म.
मग ते काँग्रेस का बरं पुरं उपटलं नाही?
मग
कोणता?
अरे काँग्रेस सोडून आले म्हणा.
मग
अर्ध काँग्रेस उपटलं ना अर्ध.
वावरातून का बरं पळून आले तुम्ही?
ऊन लय झालं तर भूक लागली होती.
हा ना, म्हणजे फक्त खासाठी तुम्हाला त्यांनी घर जावाय केले काय? आज त्यांची एवढी सोन्यासारखी पोर तुम्हाला दिली त्यांनी कासाठी?
मग
मग करतोय ना मग मी.
करतो म्हणजे आबा तुम्हाला शिस्ती सांगते, ज्या टायमाला लग्न ठरलं त्या टायमाला तुमच्या घरच्यांचे आम्ही बोलले, पडलं ते काम यांना करायला लागल, तेव्हा तुमच्या घरचे म्हणले पडलं ते काम करील तो. आणि एवढं घबाड गेले आमच्याकडून काय फुकट.
अगं हे सगळं उदगळलं वाटा दिसत नाही का याला सारवायला?
मग सारवायचं का मी?
हा, संध्याकाळी शेण आणायचं आणि सारून घ्यायचं लगेच.
मग
वा
रात्रीच सारवायचं, दिवसभर काम करायचं मळ्यात.
काय करायचं माहितीये का? शेण आहे ना टाकायचं, पाणी टाकायचं, झाडू मारायचं त्याच्यावर.
मग हा हा
लगेच सारून घ्यायचं.
पप्पा तुम्हाला सांगायची काय गरज आहे, त्याला कळत नाही का ते?
हा.
हा मग जा पटकन.
मांजर पाहुण्या चालतं बा कसं मुंगी मरत नाही बायका.
कामासाठी नाटकं करीतोय मी ना, एक दिवस अशी कुस करणार नाही घरात घालून ना का बासरे वाजले. आता आहे ना चहा प्यायला का लगेच मी ते घरातलं काम आवरून घेते पण.
चालायची गायला
एक कप आणायचा ना अजून.
कप फुटला ना तो.
फुटला का?
हा, कप काढता काढता हातातून निसटला.
कसं काय फुटला? तुमच्या हाताचा जीव चाललाय का?
नाही, मी गलास गलास
का तुमच्या बापाच्या घरून आणत्या का? हा
गलासात देतो ना.
अहो द्यावा.
लय नुकसान करतो बाई रांगड आलं तसं 12 12 14 कप फोडले ना, पद्धत ते काय वागायची.
धर.
गॅस बंद केला का?
हं?
गॅस बंद केला?
त्याच्यावर बटाटा टाकलाय शिजायला.
हा आणि या बा चटणी व्यवस्थित बनवायची हा बटाट्याची.
हं.
हा पातळ नाही चटणी करायची आणि ना मस्त पीठ मळायचं.
चटणी करू का पातळ करू? हं, पिठलं करू का परत त्याला तोड लावायला?
नाही नाही, वरण घालायचं त्याला शेंगा करायच्या, गोरणे शेंगा निसून घ्या.
गोरण्या शेंगा आवडत आहे मामा मम्मीला, त्या करायच्या.
मग दोन तीन भाज्या करायच्या का?
हा.
हा आज
बटाटे उकडून घ्यायले सांग.
ते झाले, खाऊ गादाडे भेटले.
काय म्हणले?
अरे आज कुठं का कोणत्या घरी पद्धत आहे का दोन चार भाज्या बनवायची?
तुम्हाला माहिती आहे ना आमच्या घरात लागत आहे.
तोंडी लावायला लागत नाही का मग?
हा?
जेवढं सांगितलं तेवढंच करायचं. काय तुमच्या बापाच्या घरून नाही आणून राहिले तुम्ही काय?
अगं शाते, याला 12 वाजतील.
12 वाजून ते 1 वाजले.
झोपायचं का आपण?
एका वाजन
आता लगेच स्वयंपाकाला भिडायचं आणि पटकन आम्हाला भूक लागली एक तर.
हा? काय आता अवघड होतो.
मम्मी
दोन गॅस पेटवायचे टपा टपा.
तुला भूक लागली ना?
हा हा, भात बी करायचं मग, भात करायचं, वरण करायचं.
भात करायचा आहे का? रताळ्याची भाजी करू की?
आम्हाला ते नाही आवडत आम्हाला, वरण नाही करा उपाडे.
हा, रताळ्याची भाजी करू.
जास्त जर बडबड केली ना काम काढी ना पटकन निघायचं.
हम्म.
रताळण गाजरण बाकीचं इकडं लावायचं नाही काहीच बुनबुन, निघायचं पटकन.
गप ग जाईल ये बा, ये बाई, ये उचला.
काय गप ग गप ग, तुमच्यामुळे मी गप राहू राहिले.
ये बाबाच्या, ये बाई, ये बाई, आंधळ काय का नाही आला दिसत नाही कप नाही आलं बधी.
निघ पटकन. बाय.
जाऊ दे शांता.
आले का तुम्ही इकडं?
हे पकड रगल झालं ते, रगेल झालं ते.
शांत जाऊ दे, एकच आहे.
एकच आहे काय? या बाय, या पप्पांमुळे असं होऊ राहिलं बरं का. आता एक कप घेऊन जायचं ना घरामध्ये.
आता पापा खेळवाने त्यांना नाही उचलत, याला उचलायला लावतो.
मी चालू, लाईट आली परत.
स्वयंपाक कोण करील?
तुम्ही करा, मी मोटर चालू करायला चालले बाई, पाईप घेऊन चालले.
हा का?
ते काय अटकेल नाही, मोटर चालू केल्यावर.
कांदे जवळ राहिले.
चालेल काय तुम्ही?
हा म्हणलं तेवढं पाणी राहिले काढून येते ना.
ते मळ्यात जाऊ द्या, ती नळी तिकडे ठेवा. पहिले एक कप घेऊन जा बरं घरामध्ये.
हा का?
हा.
मग मला तर राहून जाऊ का?
हा, राहू द्या, घरातलं काढून येते.
मग आता दिवस निघला काय मळ्यात मोटर चालू करायला?
बरं तुम्ही नाही म्हणत मला काय करायचं?
मळ्यात जाऊन पाणी दुसऱ्याच्या वावरात जात नाही.
हा, काय उपयोग काढून गेल्याचं
अरे
का ग मम्मी?
मोटर चालू केल्याचं?
भांडण परत घरात.
घरात
लोकांचे बिगा बिगा वावर भरत तरी जागणी राहते बाबा.
वास का येऊ राहिला घरामध्ये?
तुला असं काही जाळू.
हा, थांब बरं, मी पाहते. कधीच मला वास येऊ राहिला, पण मी ना म्हणले थांब.
चप्पल काढ.
का हो?
काय माहिती.
वास काचा येऊ राहिला?
हा
हा, काय करू राहिले तुम्ही?
काय करू राहिला?
अहो, काय करता?
हं?
ओ बाबू, ऐकू, अहो, वास काचा येऊ राहिला? मी काय केलं?
काय म्हणते?
जागत चालू आहे.
काय काय म्हणते? काय म्हणते?
हाय, दारू उघड शांती आहे. हे पुरी, दारू उघड, काय चाललं?
मला काय केलं तुला?
हाय, अरे दारू उघड ना. ए पुरी, अगं दारू उघड ना.
मा बापाचं ऐकलं. ए, कोण आहे? हा. या ये, तू ये मध्ये. तू ये,
काय चालू आहे?
हो, काय बोल राहिले?
तू मध्ये.
उघडदार, दार उघडदार.
तू ये इकडं. ये इकडं, तू ये.
हो, काय बोल राहिले?
ये.
सासरे आहे तुमचे ते.
काय होतं? आईला, हा, माझ्या आईला परत तुम्हाला तुम्ही गाड्याप्रमाणे वरती गेली का? हा? गड्यावाडी, स्वयंपाक कर. आईला तुमचे काय
ऐकू आई.
काय?
अरे
बाई,
हो, म्हाताऱ्या माणसाला
हं? हं?
अरे बाई, माजलं बाई पकडून.
हं? जास्त झालं.
काय तुला माज आला का?
हं?
उतरला का तू पाय?
काय म्हणतो?
आवरून खाऊ
हो, ये बाय बापाला
हं?
जर उलटलं
बोल.
काय म्हणली?
खाऊ नाही.
ये बाय, मला मारायचं नाही बरं का, शिस्तीत
सोड
हं?
सांगते.
तवला.
हं?
हं?
काय?
सोड बाई तिकडं.
हं?
निघ निघ निघ
मी म्हणजे हं?
निघ आई बापाच्या घरी,
म्हाताऱ्याला म्हाताऱ्याला हो?
तो आई बापाच्या घरी, तो आई
तुमचा आता करत
आई बापाच्या घरी जायचं.
बापाच्या घरी जा.
तुमचा काय आगळा
हा, थांबायचं नाही अजिबात,
निघ लवकर, निघ
जो खरा ये
अजिबात थांबायचं नाही.
निघ निघ.
तुमचा येत नाहीये.
काय
तुमचं काय आहे? या बा, तुमचं आतापर्यंत सहन केलं.
मी काय म्हणतो, मी तुमचं तिघायचं सगळं सहन केलं आतापर्यंत.
हा. हा, मग? मग?
हा?
मग काय करणार?
तुम्ही मला गड्यावारी वागणूक दिली ना?
तुला काय मग इकडं फुकटचं खायला आणलं काय? हा, घर जावाई तू इडला. तू काय दुसरं कुणी काय?
म्हणजे?
लग्नाच्या आधी बोली करून गेले तुझ्या आईबापाशी आम्ही.
बोली करेल आम्ही तुमच्या तो आई बापाला आम्ही 5 लाख रुपये घबाड दिले, वरून
मग
मग
मला मारितो. हा?
काय ते तुमचे भांडे कुंडे धुवायचे याचे
बोलणं करून गेले.
मला मारायचं तुझी हिंमत झाली कशी काय?
कशी झाली बाय?
हा, कशी झाली, कशी झाली हिंमत मला मारायची?
नीट राह हा? ए बाय.
हा, ये बा, आई गं, ये बाबू, आई, ये बा, मामा मामा तरीला, मामा तरीला.
काय म्हणते? हं? हं? हं?
अरे नालायका, तुला खाऊन खाऊन घातलं, उताटला का तू?
हं? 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 तुम्हालाच खाऊ घातलं ना.
तो खाऊन
मटण खाऊ घातलं, मटण
हं? हं?
हा?
मटण.
दोन मासे खाऊन ढेर आली नाही एवढी वर.
हा
बरं, तुम्हाला दाखवतो थांबा.
काय दाखव?
ला गाय खायला घालून माजून ठेवील.
तुम्हाला दाखवतो आता. दाखवतो दाखव.
हा, तूच म्हणते मानावऱ्याला मटण आण.
मम्मी
येऊ नको आता, फिरून पाहू नको.
आपलंच खाऊन आणि आपलंच उताटला हा मेला.
हा,
हा, अगं तुम्ही दोघं बाहेर होते, मला लय मारलं ग मेल्याने, पार माई पाटण सुजून ठेवली.
मी म्हणले त्यांनी एक दिवस वर टंगडी करून जाईल तो. मग
तुम्हाला पापा त्यांनी मारलं.
हा, मग माझ्या हातात मोडून टाक.
हा, याचं कसं कधी बरं नाही होणार.
हो हातरून वाढला, माय हात पिरगळून ठेवीला.
बरं बरं थांब, त्याला आहे ना आता येऊ दे परत, त्याला आहे ना घरात घालून त्याचे दोन तुकडे करते आता.
तो येणारच नाही आता,
आता नाही येणार.
नाही नाही आणि नको, तू घर जावायच नको आता.
येणार नाही. बरं झालं की हा नाही आला तेवढं चांगलं आहे.
बरं झालं उलटला गेला, बरं झालं उलटला गेला.
दादा ये.
हा, मग काय?
दादा ये बाई, इथे हा इकडे ये.
कोण हे?
जोरदार सपाटा झाला.
हा ये बाई, बायको ये बाई, ही सासू आहे आणि सासरा.
ही कोण आहे? ही
या तिघांनी मला घरात घालून इतकं मारलं, तुम्हाला सांगू दादा, काय सांगा.
कोणी आम्ही मारलं दादा?
यो बाबू.
अहो हा
ए, खाली बस.
दादा काय सांगा, सासरा थांबा 2 मिनिट ऐका, मला ऐका.
कोण आहे का हा?
काय केलं माहिती का? मला घर जावं म्हणून इकडं आणलं हो. आणि असं गड्यावारी कामं करू घेते, पर भांडे धुवायचे, पर बायकोचे लुगडे धोतर काय यायचे, पेटी आर्डर पेटी हे काय
अरे
हो साहेब,
हं?
हो, खाली बसा, खाली बसा, खाली
खोटं बोलतोय हा.
याच्या दंडा टाका,
बसा,
हा खोट, हा खोटं बोलतोय,
याच्या पाहिलं दंडा टाका तुम्ही दादा. या.
खाली बसा, खाली बसा.
खोटं.
आईचा.
यांनी आम्हाला मारलंय.
हं?
पप्पा तुम्ही थांबा थोडं. या बा हवालदार साहेब, तुमचं काय नाव आहे?
हं? बोंबले हवालदार.
या बा बोंबले हवालदार, ह्या आहे ना, हा लय माजल माणूस आहे. हा आमचंच खाल्लं ना, आमच्यावरच उताटला.
नीट बोल नीट.
माजेल बिजेल नाही, सगळे व्हिडिओ दाखवले या माणसाने मला.
नीट हा बा मग
व्हिडिओ दाखवले.
हो, सगळे व्हिडिओ माझ्याकडे.
अहो आम्ही एवढं घबाड देऊन घर जावाय करेल तर हा माणूस कवडीचं
हं?
हा, मला
काम करीत नव्हता.
आणि लग्नाच्या वेळेस बोली करेल आम्ही
समजतं घर जावं काय असतं ते.
आम्ही अशी बोली करेल होती.
माणसामध्ये, तुला काम करावं लागेल म्हणून.
शांत बसा, शांत बसा तुम्ही.
आणि तुम्हाला सांगते, आम्हाला तिघांना याने मारलं.
मग तिघायला मारलं आम्हाला.
अहो दादा बाय
हुंडाबळीची केस टाकू का तुमच्यावर?
माझा असा हात
हा,
दादा
हे हात मोडून टाकला
पिरगळून ठेवला यानं.
दादा मी याची आई
माझा.
मी आहे, मी आहे.
माले आई बाप म्हणून समजलं.
हुंडाबळी टाकू का?
हं?
हा,
अरे हुंडाबळी कस काय टाकीतो? हुंडाबळी टाकू का?
मग जावायची नुकसान केली.
हे आम्हाला मारला तो, मारलं.
अहो माझ्या वडिलांना,
मी व्हिडिओ काढलेले आहेत, व्हिडिओ दाखवले त्यांनी.
हो दादा तुम्ही त्यांचीच कशी बाजू घेऊन राहिले? आमचं दोन शब्द ऐकून घ्या ना.
हा.
माझ्या म्हाताऱ्या आई वडिलांना त्यांनी मारले, याला लाज वाटते का?
मग आमच्या घरी खाऊन आणि आमच्यावरच उलाटला.
हा, तुझे आई बाप असते तू असं केलं असतं का?
अरे मी आतापर्यंत आई बाप माले आई बाप समजत होतो मी, पण तुम्ही
मी स्वतः मटण आणून खाऊ घातलं.
हा मग
मला इतका त्रास दिला आणि घरात घालून मारता नाही रे मला.
मारून
काय त्रास दिला?
हा एवढे
निघून गेला आम्हाला.
ए बाई, हे काय ही तूच आहे ना?
काम करू काय हा?
हे तुम्हीच आहे ना?
हा हा हा?
छे, हे चोरून व्हिडिओ काढले.
तुम्ही हा कोण आहे?
हा?
चोरून व्हिडिओ काढले.
अरे मला बाब्या म्हणते.
म्हणजे तू म्हणजे व्हिडिओ सुद्धा काढायला दुसऱ्याला सांगितलं, एवढं डोकं
हं.
हा, मग तुम्ही मला किती
चाललं काय? हा बरं बरं.
ए, धमकी नाही द्यायची ए बाई, धमकी नाही द्यायची हा.
सतावलं, किती त्रास दिला. हा?
या बा
टायर मध्ये घालून हानील, आधीच सांगतोय हा.
दादा, मी धमकी नाही देते, आमच्यावर अन्याय हो राहिला.
हा.
हा
हा.
दादा, यायला डायरेक्ट अटक करा.
आणि
हे व्हिडिओ
करा तुम्ही अटक.
नाही नाही नाही.
डुप्लिकेट काढायचे.
चला चला चला,
यायला घ्या.
हो
ताबडतोब
घ्या यायला घ्या.
अटक करायला आम्ही काय खून केलाय का
गाडीत बसा, चला.
बस.
कोणाचा?
जेव्हा इकडे गाडी आणली तुम्ही ना, हा
हा
चला चला, तुम्ही गाडीत बसा, चला.
आणि काय मारून टाकलं काय त्याला?
हिला चरचर बोलती ना, तो ओळखले अजून मला.
चला, गाडीत बसा, चला मग.
हिला हिला पहिल्या गाडीत घाला.
नाही नाही.
व्हिडिओ व्हिडिओ काढले व्हिडिओ.
या तिघाही घ्या, तिघाही घ्या, तिघाही घ्या.
ओ, तुम्ही चला गाडीत, चला.
हो आम्ही नाही येणार. आम्ही काय यायचं? हा म्हणजे आमचंच खाऊन आमच्या उलाटला काय? वा रे वा.
निघा निघा
याला घाला गाडी तर निघा पुढं.
दादा.
हो, चला तुम्ही.
आम्ही नाही रिकामे यायला.
नका शिकव मला, चला.
चला घ्या गाडी, घ्या गाडी का, चला निघा.
ए बाई, चल. चल. जा तुम्ही, काळजी घ्या नीट.
हो चालेल दादा, हो याला सोडू नका हा, दादा.
हा, यांना बांबू कोकण बांबूचे फटके देतो.
हा जाणताय सगळं तुमच्या सगळं जाणं घेऊ त्यांना. आता कशी जिरली? हा, जावई ना, जावईने कसं इंगा दाखवला तुम्हाला. अरे म्हाताड्यावर खेदाड्यावर चादड्यावर, हा मस्त गवरा चालल्या तुमच्या. म्हणा घर जावई भेटला, घ्या हाकून, घ्या हाकून. आणि एक आव तसं भेटली मला. हा काय पावरात बसती खुर्चीवर, चहा आण रे, पाणी आण रे, स्वयंपाक कर रे. हा तसा काय गडी ठेवला होता तो. हा अरे पण मी सुद्धा नावाचा बाब आहे, पण तुला गुरु झाल्याशिवाय राहिलं नाही, तुला माहिती ना. हा याच्या पुढे ध्यानात ठेवायचं. हा काय करेल पुढं. चला आता जातो, कपडे घालतो, जातो निघून माझ्या घरी.